नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तुमचं मी स्वागत करतो परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो आहे राऊंड मारायला आलो आहे थोडा आणि इथे कोणी नाही आहे इथे या साईडला. तर आज माझं चालू आहे आयआयटी मुंबईपर्यंत जाऊन फक्त येणं, म्हणजे जाऊ तिकडे किंवा नको जाऊ, हा विचार चालू आहे माझा. आणि आज माझ्यासोबत आदित्य दळवी नाही आहे, म्हणजे आपला सगळ्यांचा ब्लॉगर, कोकण ब्लॉगर आदित्य दळवी यांचा काल जन्मदिवस होता. तर त्याला हा व्हिडिओ तो बघणारच, तर त्याला माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गाईज, आज मला विसरायला होतं आहे, कारण आज मी एकटाच फिरतो इथे, नाहीतर तो असतो डेली. गाईज, बघू शकते इथं कोणच नाही आहे या साईडला. आणि बघा, पाठी पण कोणी नाही आहे. तर आज आज तर तर जास्त येत आहे. आज बोलायला थोडं मला जरा थोडी भीती पण वाटते. तर आज जरा थोडं मी तुम्हाला पुढचं पण दाखवतो थोडं. जे तर तसं आहे, खूप इथे खूप छान वाटतंय आणि काहीच थोडी भीती वाटते, कारण मी एकटाच आहे इथे. आणि गाईज, तुम्हाला दाखवायला गेलो ना, एक पक्षी इथे, खूप सुंदर पक्षी आहे. गाईज, त्या झाडाच्या पाठी आहे तो, दिसत नाही तुम्हाला. छोटं छोटं ते थोडं थोडं ते पिसं वगैरे दिसत असेल. असा घारासारखाच आहे, घार टाईप कसं असते तशी आहे तो. बघा, तो थोडासा पुढे गेला आता, म्हणजे त्याला कोंबडा म्हणून काहीतरी बोल, बघा, बघू शकता. तर काही तिथे झाडं लावले तिथे पण, इथे झाडांना नंबर वगैरे दिलेत. आणि इथे आता ही आता जुनी वगैरे झाडं झालेत. आणि आणि त्या साईड आपण त्या साईडला गेलेलो होतो हनुमान टेकडीला. हा पूर्ण हनुमान टेकडीचा रस्ता जातो या साईडला, पण आपल्याला तिकडे जायचं आहे. तुम्हाला बघू शकता की आयआयटी बाॅम्बे आपल्या इथेच आहे, म्हणजे ती बाबा दिसू शकते. मी झूम करतो थोडं. तर इकडे पाईपलाईन आहे आणि ती पाईपलाईन आताच बसवली ती वाली, आणि ही खूप जुनी आहे. माणसं आहे तिकडे जरा कामं करतात आणि मध्ये रस्ता आहे.
आणि तुम्हाला हा आवाज येत असेल ना, तर तो ते वारं असतो, वाऱ्याचा आवाज आहे, म्हणजे पाण्याचा पंप असतो, ते वारं हे करतो, तर त्याचा आवाज येतो. तर गाईज आपण आता थोड्याशा अंतरावर आहोत. तर गाईज आज खरं माझी इच्छा नाही आहे की मी पुढे जाऊ, कारण व्लॉगर आदित्य दळवी असेल ना तर व्हिडिओ बनवायला मी आहे ना कधीच हे करत नाही, कारण आदित्य दळवी असा आहे की तो कॅमेरा पण पकडतो आणि समजून सांगतो पण की आपल्याला आज असं बोलायचं आहे आणि कसं प्रेझेंटेशन करायचं आहे, हे मला जास्तीत जास्त मार्गदर्शन दोघं करतात, राज आणि आदित्य. राज जास्त करून जास्त व्हिडिओमध्ये येत नाही, कारण तो मोस्टली तो इथे नसतो, म्हणजे असतो पण त्याला कामं असतात, त्याच्यामुळे तो जास्त करून आमच्यासोबत नसतो. पण व्लॉगर आदित्य दळवी असतो, कारण खूप वेळा माझ्यासोबत आदित्य दळवीच होता कोकणच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे कोकण मस्त होतं तेव्हा पण आदित्य दळवीच होता माझ्यासोबत. आणि आपली हनुमान टेकडीची व्हिडिओ होती त्याच्यामध्ये पण आदित्य दळवीच होता. तर गाईज आपण आयआयटी मुंबईची इथे आलेलो आहोत. आणि ती बिल्डिंग खूपच मोठी आहे, थोडं काम चालू आहे तिथे. तर गाईज आता थोडी विश्रांती घेऊया इथे. आणि इथे जरा मी आता बसलो आहे या साईडला आणि आयआयटी बॉम्बेच्या समोरच बसलो आहे. तर आज एकट्याला शूट करायला खूपच मला भीती वाटते, आणि माझे हात वगैरे दुखतात आज खूप, कारण कधी मी आज शूटिंग करतो आहे, कारण मी डेली शॉर्ट व्हिडिओज टाकतो आहे. तर कोकण व्लॉगर आधी तर मी कालच मला काल कॉल आलेला मला त्यांचा की तुम्ही म्हणजे तू शूट का नाही करत आहेस. तर मी त्यांना बोललो की ठीक आहे, उद्या मी ट्राय करेन की शूट करेन म्हणून. तर खरंच thank you ज्यांनी मला सपोर्ट केला.
तर आपण आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला हे मला नक्कीच नक्कीच कळवा. आणि तुम्हाला आवडतं का निसर्गामध्ये फिरायला, तर तुम्ही मला हे लिहून नक्कीच पाठवा. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, कॉमेंट आणि शेअर करा. आणि व्हिडिओ प्लीज गाईस शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवा प्लीज. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.